गेल्या वेळेस पण तुम्हाला उपास लक्षात नाही राहिला.
हा.
गेल्या वेळेस पण पप्पाने ना चपाती काय चपाती कालवून खायला घेतलं, तुमच्या लक्षात नाही राहत आता तुम्ही उपास सोडून द्या. खरं लय स्पीड असते त्याला. तू मस्त हाताने आवळलाय त्याला, पण ते सगळं हे होईल.
मग त्याला पकडत लागन.
मग पकडीनेच आवळू ना, थांब ना जेवण झालं निघला ना. होय <laughs> त्याला स्पीड असते बाई मोटरला. आजच्याला एवढी वाल भरायची. आणि इकडचा कोपरा आहे ना, ह्यो आईने माघारी आणलेला आहे दहा रुपये किलो बाजार झाल्यामुळं. आजच्याला हाय रट्टून तीन गोणे, तीन गोण्या वरच्या, कारण का रविवारचा बाजार जरा कमी बळ होतो ना मार्केटला, त्याच्यामुळे एक गोण माघारी आली, अर्धी गोण. मला गोण्या पटल्या नाही. बघ आता ती केवढं जड झाले. ही बी गच भरली काय याचं मला जरा शंका आहे बाई, मान कुठे येतोय. आईने एवढ्या गोण्या भरल्यात खऱ्या. मार्केटला गेलं ना टेम्पो जर लागला कट्ट्याला तर बरं आहे, नाही तर लांब लागला का नाही मानकुटाचा कार्यक्रमच व्हायला बसले. कारण काय ना लय जड गोणे. ही गोण आहे ना आई उचलायची ट्राय करत होती, पण आईला उचलत नाही. एखादी बारकी गोण बघ, म्हणजे त्याच्यात बदला असल्यासारखं दाखवू आपण. कसं आहे माहिती आहे का, आई शपथ लय माज मोडतो मार्केटला. मी गवार घेऊन जायचो ना. अगं दिसतोय पण लय रिअल आहे, डायरेक्ट जड आहे वजन. तू भरतावरती गोण, तर मी ही गोण शिवून घेतो. हा वन टू थ्री स्टार्ट.
हे म्हणलं अंगाला कसा
उचल. मला तर वरती पण लागलं.
टाकले थोड्या नंतर.
घेतलं ना, टाकायचं का? ही पण गोण लय जड आहे बाबा, शिवलेला सोडवायला लागेल आता. मित्रांनो ही पण गोण इतकी जड आहे ना, मला नाही वर जाईना. आई तुला मार्केटमध्ये कशी जाईन ग? बघ बरं एकदा वर जा. जाते आता. शिवू नको ना, डायरेक्ट बांधू बघ. लागले. चला उचला. गणपती बाप्पा. ही सहज गेली कमी केल्यामुळं.
नाही नाही हो, अशी गोड लागते हो की कसे.
बरं घेऊन कर जा. डोक्यावर नाही तसं चमकते.
आईचं चाललंय जेवण. आई जेवाय काय? बटाटा आणि
चपाती.
चपाती कायची? त्याच्यात काय ते?
वाटाणा, टोमॅटो.
वाटाणा, मीन पप्पा आले आता वावरात औषध मारायचे, पाणी भरायला. एक जार तर आम्ही घरूनच आणलाय. काल त्याला मित्रांनो डीपीओ जाळ निघला होता ना, तेव्हा डायरेक्ट कटआउटच जळले. आणि आता प्रत्येकाकडून हजार हजार रुपये घेतले. पप्पा गेले त्याला का मोटर चालू करायला, झाली चालू. मला वाटतं काहीतरी जुगाड केलेलं दिसतंय तात्पुरतं. बरं झालं चालू झाली, मला वाटलं नाही आता गाडीवर पाणी आणायला लागणार होतं. तसं आम्ही एक जार आणलाय भरून गाडीवरती.
बरं झालं काही ना काही जुगाड केलंय त्यांनी, नाही तर आपल्याला गाडीवरतूनच पाणी आणायला लावलं असते. निम्मी तर आंघोळच व्हायची. गेल्या वर्षी लय भारी पाण्याची सेटलमेंट लागली होती, तिन्ही जार मध्ये पाणी पडत होतं. मित्रांनो आता एवढ्या दोन बादल्या दोन बादल्या एक जार आणि इकडे एक बारकी बादली आणि ह्यो एक ड्रम आणि इकडे ह्यो घरून आणलेला आहे जार. पंचवीस लिटरचं कॅन्ड आहे ना घरून भरून आणलेलं आहे. एवढं पाणी भरून ठेवलंय. पंचवीस लिटरचं कॅन्ड आम्ही यासाठी आणलं होतं की आम्हाला माहितीच नाही आता बोर चालू होईल, कारण का त्यांनी सांगितलं होतं आम्हाला मोटर चालू नाही होणार. पप्पांनी चालू केलं आपल्या बादल्या आत ठेवायला. आत ठेवलेली बरं असतंय, उन्हात तापून तापून पाणी कोमट होतंय. मी जाऊ का घरी आता?
जा अंडी घाल आता.
<laughs> पप्पा म्हणले तुला खुरपाय ठेवला असता थांबून, पण ते मावा लय तारतार करते. मी थांबलोच नसतो, कारण का मला माहितीये मी कालच बळबळ वाल तोडली आहे. माझ्या अख्खी नरडन मानन ही सगळी लाल झाली. पप्पा मला म्हणलं वावरात खुरपायचंय, तर काकाची वाल तोडायची ना तिकडं, गेले त्यांच्याकडं आता. मित्रांनो आजच्याला आहे सोमवार, म्हणलं जाता जाता आहे ना महादेवाच्या मंदिरातून पाया पडून जावं. वावरातून जाताना एक मंदिर लागतं ना, म्हणलं जाता जाता पाया पडून जावं. ओ नमः गणपती बाप्पा मोरया. आम्ही पाणी भरून आलो तरी आई अजून घरीच. अगं त्यांनी काहीतरी जुगाड करून बोर चालू केलेत, म्हणजे ती खटका चालू केलाय, पण जोपर्यंत पैसे गोळा होत नाही तोपर्यंत जुगाडाव चालवते, आणि जेव्हा पैसे येते तेव्हा कटाप टाकते. काय म्हणणार?
काका म्हणते.
हा काका म्हणायचं, कुणाचं ऐकायचं नाही काय. पंप चार्जिंगला लावलेला झाला चार्जिंग, सकाळी लावला होता आठ वाजता. भावाला औषध मारायला जायचे, आता ह्यो बेल्ट शिवायचा. ज्यावेळी बेल्ट शिवला होता ना तेव्हा भावाला दावला होता, तेव्हा म्हणलं नाही भाऊ वरती शिव, आता म्हणतोय खाली वड जरा, कारण काय ना लय पाठीला लोड येतोय. फायनली आता दोन्ही बंद शिवून झाल्यात ओके मध्ये. मी पण एकदा आता पंप जरा खांद्यावर लावून बघतो बराबर येतोय का नाही, मग त्याला लावतो. मलाच कम्फर्टेबल येतोय पंप म्हणल्यावर त्याला पण येणार ना, त्याची माझ्यापेक्षा जास्त हाईट आहे. महिने त्यांनी पंप शिवला होता आणि आता भावाने पप्पाला फोन लावला औषध मारायला जायचंय का. पप्पा म्हणले मी दुसऱ्या औषधवाल्याला सांगितले, कारण का लय लाल कुळी झाले म्हणून. गाय गाय शिवाय घेतलं होतं मी. काल बारक्याची बोल म्हणणार आंघोळ झाली ना, मग तेव्हा तिथे व्हिडिओ एडिट केले होते, त्याला इफेक्टच नव्हता दिला. त्या इफेक्ट शिवाय व्हिडिओ चांगले नाही दिसत. इफेक्ट दिला आणि तुम्हाला पण जाऊतो.
बरोबर इफेक्ट लागलेत का तेवढं पण सांगा मला. गाणं नाही लावलं कारण का गाणं लावलं असतं लगेच कॉपीराईट बसला असतं, त्याच्यामुळे मी गाणं नाही लावलं. मोबाईलमध्ये एक एकोणऐंशी गाणी आहे आणि एवढ्यात आता मला ते डाउनलोड केलेलं गाणं बघायचे. या बारक्याला मोबाईल पाहिजे म्हणून कसा राडा चाललाय. ए गा बस, दिलाय ना मोबाईल आता. पप्पा वावरातून औषध मारून आलेत रोडला, जार घ्यायला चाललोय आता मी. आणि तुम्ही सांगितलं नाही आपल्याला दुसऱ्या पंपाने औषध मारायचं, लक्षात नाही तर इकडं मी पंप बिंप
लक्षातच नाही बाबा. त्याला त्याला म्हणाय पाहिजे होता आपल्याला, त्यांनी बरोबर कमी डोस मिळाला असता मग.
मी दोरा बिरा लावून चांगलं बेल्ट बिल्ट लावला होता. नंतर फोन लावल्यावर माझाच पचका झाला की दुसऱ्या पंपाने मारायचे. आई आली आहे मार्केटवरून, कशी गेली आई?
Only five rupees. पाच रुपये किलो, पन्नास रुपयाला दहा किलो.
अयो आजच्याला लड्डू झाला का? काय परवडतंय आई आपल्याला?
इंदापूरचा इंदापूरचा माल.